सर, 19 तारखेला अकोल्यात शेतकरी मेळावा पार पडतोय, कशी तयारी सुरू आहे?
येत्या 19 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने शेतकऱ्यांचा मेळावा स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांच्या जयंतीनिमित्त या पक्षाच्या वतीने होत आहे. हा सर्व मेळावा यशस्वी करण्यासाठी गेले एक महिन्यापासून आमच्या पक्षातील सर्व कार्यकर्ते तन मन धनानं झटत आहे आणि आता कुठे टप्प्यावर तो कार्यक्रम आलेला आहे आणि अशा निर्णायक क्षणी कुठली तरी बातमी बऱ्याच लोकांनी आम्हाला फोन केले, काहींचे प्रवेश आहेत, काहींचं येणे आगमन आहे, परंतु अशा प्रकारच्या काही सूचना वरिष्ठांच्या वतीनं स्थानिक पातळीवर आम्हाला काही मिळालेल्या नाही आहेत. आम्ही तीही चर्चा केली की आपल्या पदाधिकाऱ्यांपैकी, नेत्यांपैकी, वरिष्ठांपैकी काही गोष्टी कानावर आल्यात का, तर तशाही प्रकारचे त्या प्रश्नाला नकारात्मक उत्तर मिळालेलं आहे. आणि मग मलाच असा प्रश्न पडला की 2 दिवसावर कार्यक्रम आलेला असतानाच अशा प्रकारच्या बातम्या का पाडतात? मला वाटतं या प्रश्नावरच माझे सुज्ञ नागरिक विचार करतील. या अगोदर 8 दिवस का नाही बातमी आली, 15 दिवस का नाही आली, संभाव्य प्रवेशांची बातमी का नाही आली, मग ती 2 दिवस अगोदरच का आली? अर्थात त्याच्या पाठीमागे राजकारण आहे, जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं राजकारण करतो. योगायोग असा की आम्ही सर्व पदाधिकारी फाटके तुटकेत, कोणाच्या पाठीमागे काही फार मोठी बुडं अशी काही पदं नाही आहेत, परंतु प्रामाणिक आणि जटाऊ आहेत. असं ठरलं की 19 तारखेच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण पवारसाहेबांना आमंत्रण देण्यासाठी जाऊ. त्याप्रमाणे सगळेजण गेले. पवारसाहेबांनी आनंदानं आमंत्रण स्वीकारलं. आम्ही सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत. आणि मग मगाशी पत्रकारांनी मला एका खाजगीरित्या प्रश्न विचारला की काही लोकांच्या प्रवेशाबद्दल पवारसाहेबांचं मत काय आहे असं तुम्हाला आज जाणवलं. मी साधारणपणे एखाद्या नेत्याची, माणसाची बॉडी लँग्वेज ही त्याच्या मनामधून जे काही विचार चाललेले असतात त्याचं प्रतीक दिसतं. पवारसाहेबांनी निवांत वेळ दिला आणि मग त्यांनी आम्हाला विचारलं की काय परिस्थिती आहे, कुठवर तयारी आलेली आहे. आणि योगायोग असा की त्या बातमीचा संदर्भ चर्चेमध्ये निघाल्यानंतर आम्ही कार्यकर्त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 19ची निवडणूक मी फार जवळून पाहिली. 19च्या निवडणुकीची तयारी ही 17 सालाच्या निम्म्या महिन्यापासून सुरू केलेली होती. त्याचप्रमाणे आता ही 24ची निवडणूक आपल्यापुढे होऊ घातलेली आहे. अंतर्गत बहिर्गत राजकीय शत्रू त्याच्याप्रमाणे ते हल्ला करत असतात, तो त्यांनी करावा का करू नये. परंतु एवढे या ठिकाणी मी आवर्जून आणि निक्षून सांगतो की तुमच्या सगळ्या हल्ल्यांना तोंड देण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत. कसल्याही प्रकारचे वैचारिक हल्ले असू द्या, राजकीय हल्ले असू द्या, व्यक्तिगत हल्ले असू द्या, या सगळ्या हल्ल्यांना तोंड देण्यासाठी आम्ही सर्वजण सक्षम झालेलो आहे. आणि त्या दृष्टीने जेव्हा पवारसाहेबांनी या आढावा आम्हाला कार्यक्रमाचा विचारला, लोकांचं काय मत आहे, तेव्हा मी स्पष्टपणानं सांगितलं, साहेब 19च्या निवडणुकीची रिॲक्शन अजून काही लोकांच्या डोक्यातून गेलेली नाही आहे, उलट ती टक्केवारीनं वाढते आहे आणि याचा परिणाम आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आला. अजूनही लोक विसरलेले नाही आहेत. आणि मागची 19ची निवडणूक आणि आत्ताची लोकसभेची निवडणूक बघता या तालुक्यामध्ये लोक कुठल्या मोठं नाव असलेल्या नेत्याच्या मागे जाईल असं मला वाटत नाही. 19ची निवडणूक आपण सर्व मायबाप जनतेने हातात घेतली, लोकसभेची निवडणूक सर्व मायबाप जनतेने हातात घेतली आणि 12 तारखेला पवारसाहेबांचा वाढदिवस झाल्यानंतर 12 डिसेंबरनंतर 12 जानेवारीपासून या तालुक्यामध्ये आम्ही आजपर्यंत अथकपणाने हिंडतो आहोत, फिरतो आहोत, जनतेचा कानोसा घेतो आहोत. जनता सांगते की गद्दारांना क्षमा नाही. आणि मला स्वतःलाही प्रश्न पडला की अशा प्रकारचे जर प्रवेश तोंडावर होत असतील तर पवारसाहेब सुद्धा त्याचा गांभीर्यानं विचार करतील ना, की जी माणसं आपल्याला संकटाच्या काळात साथ देतात त्यांना ऐनवेळी डावलून आपण दुसऱ्या याचा काहीतरी पवारसाहेब विचार करतील ना. आणि म्हणून आमची अशी खात्री झाली की या कार्यक्रमाच्या तोंडावरच लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, कशा पद्धतीनं ही लोक या सभेला येणार नाहीत, कशा प्रकारे लोकांच्या मनामध्ये गोंधळ होईल, अशा पद्धतीची स्ट्रॅटेजी काही लोकांनी आखली आणि ही एकच नाही, अशा अनेक पुढे आमच्या कानावर येत आहेत. त्या सगळ्यांची आम्ही आमच्या पद्धतीनं दखल घेतलेली आहे.
परंतु मायबाप जनता अशा कुठल्याही भूलथापांना, अफवांना बळी पडणार नाही. मला वाटतं हा एकच प्रयत्न आहे की 19ची सभा कशी फ्लॅप जाईल या दृष्टीनं केलेले षडयंत्र आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या पक्षाच्या वतीनं, भांगरे कुटुंबाच्या वतीनं आपल्या सर्वांना कळकळीचं नम्र आवाहन करतो की येत्या 19 तारखेला जाणत्या राजाला, 85 वर्षाच्या तरुणाला, तुम्हाला आम्हालाही जो माणूस ऊर्जा देतो, प्रेरणा देतो, अशा माणसाला ऐकायला आणि बघायला आपण सर्वजण याल अशी अपेक्षा करतो. रामकृष्ण हरी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.